Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आणि सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी न्यू इयर सगळ्यांना. बघा मावशींना पण लवकर बोलवलं आहे. सकाळचे वाजलेले 9:30 आणि सगळं आवरलेलं आहे. आज निघायचं आहे बाहेर. तर 1 जानेवारी तर निघायचं आम्हाला बाहेर. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, स्किप न करता. कुठे जाणार आहे ते तुम्हाला समजेलच. हे बघा रसिकाच्या लिफ्टच्या इथं आले, रसिकाची वाट बघतीये. विरांचा आवाज बघा. हे बघा विरांश आमचा तयार झालेला आहे. रेडी. इकडे बघ सोना, सोनू, विरा इकडे बघ ना. <laughs> विरांश आमचा बघा हॅपी न्यू इयर सगळ्यांना म्हणतोय. <laughs> विरांश एवढे लहान असून कधी कधी बघा त्या फ्रेश असतो. <laughs> विरांश पुढे चाललाय आम्हाला सोडून आता, आणि आम्ही जातो नंतरनं. हे बघा रसिका ते पुढे जातील आणि आम्ही नंतरनं येतीलच. अजून यांचं आवरायचं होतं. चला आता मी बाटल्या ते ठेवते तिकडे. पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या घेतलेल्या आहेत, तर गाडीच्या इथं ठेवायचे. चला आमची गाडी, दोन गाड्या का घेणार आहेत तर आमच्या सासूबाईंमुळे पुढे यावं लागेल. जरी आम्हाला उशीर जर झाला तर सासूबाईंमुळे हे पुढे येतील, नाही तर आम्ही दोघं येऊ. हे बघा आम्ही निघालो आता. आणि आज नवीन वर्षाची सुरुवातच इतकी बेकार झाली. सकाळ सकाळ काय झालं, उठल्या उठल्या माझी सवय आहे की गिझर चालू करायची, पाण्यासाठी गरम पाणी सोडायची. तर गिझरचं बटन चालू केलं मी आणि 5 मिनटातच गिझरचं बटन एकदम फटदिशी आवाज आला आणि गिझरचं बटन बंद झालं. आणि बघा त्याच्यामुळे ना घरात चिडचिड सकाळीच अशी उजाडली होती. आज नवीन वर्षाची सुरुवातच अशी झाली होती आणि सगळ्यांचे मूड खराब. ह्यांचा तर त्याहून पहिला मूड खराब झालेला होता. जायचं का नाही हा विचार डोक्यात होता, पण आता बुक केलेलं होतं त्यामुळे आम्ही गेलेलो आहे. हे बघा इकडे फायनली आम्ही पोचलेलो आहोत. कल्पतरू बाग म्हणून आहे. तर बघा एंट्री आता इथं आम्ही झालेली आहे. आता चला चला तिकडे वाटतंय. चला आम्ही इकडे आलो तर एंट्री झाली आमची इकडे. मला पडशील राजा, पडशील पडशील पडशील, नीट बसा. बघा मस्त झाडी बिडी किती बघ ना. हे बघा नाश्ता.
किती गर्दी आहे. आणि हॅपी न्यू इयरचं सॉन्ग लावलेलं होतं मगाशी. तेव्हा आत्ता नाश्ता करून आम्ही ना इकडं आता इकडे निघालो आणि तुम्हाला दाखवते एवढी गर्दी आहे, जाम गर्दी आहे. हे बघा इकडं ना ते पुढे म्युझिकवर ना गेम चालू आहे आणि इतकी गर्दी आहे. रसिका आणि विनायक गेलेत एक फेरफटका मारायला, आम्ही पण जाणार आहोत. पण इकडं आम्ही आलेलो वॉशरूमसाठी. हे बघा आता तुम्हाला दाखवते एवढी गर्दी आहे आता. सगळे एन्जॉय करायला आलेले आहेत. मस्त भन्नाट गर्दी आहे आणि म्युझिक चालू इकडे.
आप जा सकते हो और जो गेम खेलना चाहते हो यहाँ पर आ सकते हैं.
विराज कुठे गेला?
गेम्स हमारे 1 बजे तक है, तो जो गेम्स खेलना चाहते आप आ जाए.
मस्त आहे बघा, लहान
बस बस बस, चेअर आता आणू नका, थांबा, चेअर आणू नका आता.
मुलांना खेळायला खूप छान आहे. छान वाटतं उन्हामध्ये नाही का. आम्ही पहिल्यांदाच आलो पण खूपच छान आहे.
चला, झालं का सगळ्यांचं?
कुठे गेले विराज? कुठे गेला?
या गेम मध्ये आता सगळ्यांचं पहिलं होऊ द्या, सगळ्यांचं बोलणं चालू आहे, सगळ्यांचं शांत झाल्यावर मग बोलतो.
खूप मोठा आहे बघा परिसर. गेम आहे तिकडे.
सगळे
<laughs> अरे वा किती छान आहे खेळ.
गेम
विराज कुठे गेला? विरांशच दिसेना. रसिका विरांश हे आजोबा चाललेत बघा. <laughs> आवड पाहिजे माणसाला, पकडून जायचं त्याला. तुम्ही करणार का? त्यांना विचारलं तुम्ही म्हणता आवड पाहिजे माणसाला कशी नाही का.
रसिका बघा. हा ते आजोबा किती छान.
चप्पल तुटेल.
असं नाही करायचं. त्या त्या आजोबांनी इथं पाय दिलं तर असं काय, इथं पाय इथं पाय असं दिलं होता. हा मधीच दिला होता. हा तिथे, हे इथे इथे, हा तिथे आणि इथे असा. हा म्हणजे जजमेंट येते.
मम्मा पडेल मी.
नाही ग, आजोबा चढले. वा रसिका बघा, हळू हळू. हे इझी आहे ना, हे काय वाटत नाही. ते आजोबा आले व्यवस्थित. आली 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 आली.
अरे आता कशी हो?
एकदा सुरुवात केली की सगळं एंड करून यायचं
ए नको नको त्याला नको.
किंवा इथूनच परत यायचं.
पाय दे इथं, पाय दे इथं, पाय दे.
तू पाय दे, तू इथं एक पाय दे.
अहो बांधलं असलं पण काय झालं, बांधलं असलं पण काय झालं, ते डेअरिंग पाहिजे ना.
तिकडे कोण नाही.
इथं मस्तपैकी झोके पण आहेत, खूप छान आहे मला वाटतं. हे चला बैलगाडीत बसायचं होतं ना, पिलूला बोला. आपण तिथे रांग लागून आताच हे रांगेत उभं बघा इथं बैलगाडी सुद्धा बसायचं बैलगाडीमध्ये. बघा आम्ही पुस्तकासाठी उभारलो,
हा त्यांचं झालं की आपलं, ओके. त्यांचं झालं की आपलं, ओके.
आम्हाला बसायचंय. आम्ही बैलगाडीमध्ये बसलोत आम्ही.
विराज
एकीकडे हे रील काढतात बघा, रील बनवतात.
विराज मागे बघ एकदा. विराज हॅलो कर. विराज विराज मम्माला हॅलो कर.
किती
मम्माला हॅलो का?
वर्षांनी आपण बैलगाडीमध्ये बसलोय.
हो, त्याला आलायचं नाही आम्हाला नाही आलायचं मामा. हॅलो. अरे बाप, अरे बा,
अगो बाई, विरान चालवते.
अरे बापले. हो,
हाय हाय करायचं, हाय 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 हाय.
हात लाव, हाय.
आम्हाला हाय हाय कर म्हणो.
मम्मा आहे.
बघा किती.
झालं का हुरडा चालू?
हो हो, पहिला हुरडा खाऊया म्हणजे थोडं खाल्लं जाईल.
जाऊ आपण आता.
हे बघा किती पार्किंग आहे गाड्यांची. आणि इकडं सगळी शेती बघा, ही सगळी शेती आहे.
गेले पाठ गेले पाठ गेले.
पाठ नाही, कंबर कंबर जाते.
हे बघा, आता ट्रॅक्टरमध्ये बसा. ट्रॅक्टर आलाय, ट्रॅक्टरमध्ये बसूया. इकडे बघा एवढे खेळ होते, खूप खेळ होते, म्हणजे मुलांना खेळण्यासाठी सारखे, मोठ्यांना पण खेळण्यासारखे होते बघा. आणि विरांशला वाटत होतं आपण खेळावं ते, तो बघत होता काय बाण बाण होता तो. आणि मस्त मजा, खूप जण एन्जॉय करत होते, मस्त मजा आली आणि खूप खेळ होते, म्हणजे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत एन्जॉय करत मस्त एन्जॉय करत होते. आणि इथनं हुरडा पण खूप छान होता. आता हे एवढं झालं की हुरडा खायचा कार्यक्रम आहे. हां, असं ग्रीप होत नाही त्याला. बघू बघ, नाही बसत ना ते बघ, ते बघ फोटो काढ.
नाही नाही, बसतच नाही. तुटलेलं आहे. फोटो काढ ना इकडं.
विरांश कसे खेळला बघा, झोका हे बघ, हे बघा, हे बघा.
मी कसं
तर हे मम्मा पण खेळती बघ. हा, विरांश पण खेळतो ग मम्मा.
परत त्या दिवशी सारखं.
मागे त्या दिवशी पडले होते. हो, हे बघा, आता आम्हाला ना हुरडा खायला इथं खाली बसवलेले. आम्ही हुरडा खाण्यासाठी बसलो. आता बघा हुरडा खाण्यासाठी आम्ही इथे बसलो खाली.
अरे मी म्हटलं ना, तू थोडी तरी काळजी असते.
काय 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 येते आम्हाला हुरडा, हुरड्याच्या सोबत काय काय बघा.
दही आहे, दही.
वा, दही तर असतच आहे.
आणायचेत ना अजून?
हा, दोन
काय म्हणला?
हुरडा,
हुरडा आणायचा आहे. ते थांब ना, अजून विचार ना तुला.
हुरडा आणायचा आहे.
हुरडा आणायचं मग.
हुरडाच नाही आला तर काय?
ताडा किती?
4 प्लेट थोडी. अच्छा, 4 प्लेट.
हे बघा मस्तपैकी.
5 प्लेट दिले.
हे बघा इथं आम्ही झोका खेळत होतो दोघं पण. हे पण बसले झोक्यावर, मी पण, मला आवडतं झोका खेळायला. आणि हे पण बसलेले होते. म्हटलं चला खूप दिवसांनी आज म्हणजे झोक्यावर बसून एन्जॉय करणं चालू आहे. रसिका आमची व्हिडिओ काढत होती, म्हणली बसा मी व्हिडिओ काढते तुमचा.
चला झोपा बाळा तुम्ही. डोळे बंद करायचे आणि झोपायचं. टीव्ही बंद करणार आहे मी आज.
आणि मस्त एन्जॉय केला बघा.
टीव्ही चालू असली की झोपत नाही, मी टीव्ही बंद करणार आहे.
लहान मुलं हे मोठ्यांसाठी होता, त्यामुळे आम्ही बसलेलो आहे. लहान मुलांचा वेगळा असतो. विरांश आपल्या इकडे बसलेला होता, त्याला काही झोका खेळायला आवडत नाही, त्यासाठी मी करत बसले होते. म्हटलं ये मांडीवर बस.
स्विमिंग पूल आहे बघा लहान मुलांसाठी, किती मस्त आहे बघा. बांबूची झाडं, बांबूची. मस्तपैकी हुरडा खाल्लं बघा आता. नाही, मी जाऊन आले मगाशी. हां, दोन इथं आहे, तिथं आहे ना हात आणू का? बर, चला आता निघालो तर बघा, जेवण सगळं आटपून आता घरी निघालो. किती निसर्ग सौंदर्य मस्त आहे बघा. ते का हे पहा, अजून सुद्धा गर्दी आहेच आहे भरपूर. <clears throat> चला, अशा प्रकारे न्यू इयरची सुरुवात झालेली आहे. चला, पुन्हा एकदा सगळ्यांना हॅपी न्यू इयर. चला मग भेटूया अशाच नवीन एका व्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.